नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अ, आमचा भोई समाज याचं वा- वार्षिक स्नेहसंमेलन आणि अ, सत्यनारायणाची महापूजा असते, दरवर्षी असते आणि याही वर्षी आहे. तर आज आपण तिकडचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि अ, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चलो, आम्ही आता पोहोचलो आहोत आणि आम्हाला मुन्ना पण इथे सा भेटलाय. चलो, हे बघ, जवळ आहे इथून.
हो, इथून नाही म्हणून आले का?
हम्म.
नाही म्हणून आले.
ये आतमध्ये ये. चला, आलो आहोत. मुन्ना पण आहे.
आमचं दर्शन लगेच झालं. साडेनऊला आम्ही चढलो.
ये.
साडेनऊला सगळ्यांना घेतली.
हम्म.
आम्ही आलो सभाच्या पूजेला.
अरे वा,
पंधराशे पायऱ्या आहेत.
झाले आहेत, लहान मुलांचे खेळ सुरू झालेत. आरव, पटापट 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 पटापट. सक्षम विनर. स्टार्ट स्टार्ट स्टार्ट. ये ये ये, लवकर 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 लवकर. अरे अरे अरे, पटकन पटकन. विहान विहान फर्स्ट आला, विहान फर्स्ट आला. आता तिसरा राऊंड सुरू झाला. लवकर लवकर, fast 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 fast. लवकर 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 लवकर, fast. Come on come on come on come on come on.
लवकर लवकर सुजय, सुजय फास्ट, सुजय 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 दादा ये. ईश्वरी ईश्वरी लवकर लवकर, चला चला लवकर लवकर लवकर. हो आता यांचे पण
हे सगळे आंबवलीवरून
तेच काढते. जा ते खा. काय झालं? चल बघ, जेवतात सगळे बघ. करा. हाय.
यो बाय.
सगळे आता जेवणाला उभे राहिले.
सक्षम आणि सुजयसोबत खेळ जा.
अरे हा, तिकडे पण काउंटर आहे इकडे.
आमच्यासोबत ये, आमच्यासोबत ये.
काय झालं?
कुठे?
थोडीशीच द्या.
आता इथून उठा मॅडम, इथून उठा.
आणि दुसरं पारितोषिक आहे विद्या महेंद्र जाधव.
विद्या महेंद्र जाधव. दुसरं पारितोषिक दिशा मनीष दिवेकर. महिला मंडळाकडनं हे बक्षीस आहे हा. आणि कॅश आहे ती शांताराम तुकाराम खतगावकर यांच्या स्मरणार्थ शंभर रुपयाचं पारितोषिक.
भगिनी आणि मातांनो, आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये आज आपण इथे जो साजरा करतोय त्यामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. अखिल दासगांवखाडी भोई समाज रजिस्टर मुंबईतर्फे मी आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. हा आपला आनंदाचा सोहळा पुढे नेण्यापूर्वी मी एका बालकाला बोलवणार आहे. आपले आराध्य दैवत गणपती बाप्पा, त्यांच्या प्रार्थनेपासून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आपल्याला कार्यक्रम चांगला रंगवायचा आहे, सर्वांनी कृपया शांत बसा. त्याचा आनंद आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे. मला त्या बाळाला बघून मला गेल्या वर्षीची आठवण झाली, दोन हजार पंचवीस ची जानेवारी. तुला बक्षीस मिळालं होतं ना गेल्या वर्षी? हा हा, प्रथम पारितोषिक या बाळाला मिळालं होतं. मला वाटतं प्रवीण निवादे त्यांचे चिरंजीव ना तुम्ही. हा, जोरदार टाळ्या होत्या या बाळासाठी. आपल्याला गणपतीची प्रार्थना घ्यायची आणि कार्यक्रमाला सुरुवात करायची. बोला गणपती बाप्पा.
नाताला घालत टोळीवर घालत त्याच्याकडे ही
प्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभेषु कार्येषु सर्वदा.
मंगलमूर्ती. आपल्या समाजाचे ज्येष्ठ म्हणायला हरकत नाहीये, विकास सोनू निवाते घाटकोपर विभाग, त्यांना मी विनंती करीन आपण मंचावर यावं. मंचावर का बोलवत आहे? विशेष सत्कारमध्ये त्यांचं प्रेम हे आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि त्या निवृत्तीबद्दल त्यांचं पुढचं आयुष्य सुख समृद्धी आनंदाचं जावं. मी आमचे अध्यक्ष प्रभाकर सदैव गंडे यांना विनंती करेन. टाळ्या होत्या जोरदार. महाप्रसाद खाल्लाय आपण, आता जोश दिसू द्या आपल्यामध्ये. जोरदार महामेरू, निर्धाराचा आधारू, श्रीमंत योगी कोण? आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो दिलेली शिकवण आहे त्यांनी आपल्याला, ही आपल्या दासगावच्या दौलतगडावरील सर्व जे त्यांचे सदस्य आहेत त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या उद्या की आपल्या दासगावचं नाव हे फार मोठं केलेलं आहे दौलतगडावर. मी गेल्याच कॉमेंट्समध्ये म्हटलं होतं की एक दिवस जरूर आपला दौलतगड हा पर्यटन म्हणून नाव त्याचं मोठं होईल आणि हे राखण्याचं काम दौलतगडच्या सर्व टीम ज्या त्यांनी केलेलं आहे त्यांचा मी मनपूर्वक अखिल दासगावखाडी भोई समाजतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि ही गौरवास्पद गोष्ट आहे की त्यांनी काम केलेलं आहे. महाराजांनी एक सुंदर गोष्ट बोललेली आहे. मी चौदा तारखेलाच त्या आपल्या एजंटमध्ये बोललो होतो की महाराज नेहमी म्हणायचे की आपलं छोटंसं का नाही अस्तित्व असलं पाहिजे, भले छोटं का नाही राज्य पण छोटंसं असलं पाहिजे, त्यातच आपला आधार आहे. आणि हे शक्य करून दाखवलेलं आहे दौलतगडच्या टीमने. तर खरोखरच त्यांचं जेवढं कौतुक करू आपण, कौतुक करू तेवढंच छोटं आहे, कमी आहे. तर आपण त्यांना शुभेच्छा देऊया की पुढे त्यांचं कार्य असंच चांगलं चालू राहील आणि आपल्याला मान देऊ. निलेश नेवाते इथे आलेले आहेत, त्यांच्याबद्दल तर आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे. ते एक सुंदर आर्टिस्ट आहेत. दरवेळेला त्यांचे जेव्हा फोटोज येतात तेव्हा त्यांच्यामुळे आपलंही नाव मोठं होतं. तर एक जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊन द्या. मी आपल्या समाजाचे संघटना प्रमुख मधुकर सदैव मेंढे यांना विनंती करेन की आपण इकडे यावं. त्याचप्रमाणे संचित मेंढे जर असतील तर त्यांनी इकडे यावं, स्टेजवर, मंचावर यावं. संचित मेंढे. धन्यवाद निलेश साहेब. तुम्हाला विनंती करतो की आपण या दोन शब्द इथे संबोधित करावे.
व्यासपीठावरील सर्व वरिष्ठ समाज बांधव, अखिल दासगावखाडी भोई समाजाचे संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनी, आताच पवार साहेबांनी दौलतगडाबद्दल काही माहिती सांगितली. दौलतगड प्रतिष्ठान या नावाने ही संस्था रजिस्टर आहे. आज चार वर्ष झाले आपण दौलतगड संवर्धनाचं काम करत आहोत. त्याच्यामध्ये सर्व समाज बांधवांचा हातभार आहे. समोर दौलत जाधव साहेब बसले, ते आपले ज्येष्ठ सल्लागार आहेत त्या समितीचे. आज चार वर्षानंतर दौलतगडावरती पर्यटक सतत येत असतात. आता मी चार दिवस गावी होतो, चारही दिवस जवळपास दर दिवशी नाही म्हटलं तरी पंचवीस तीस पंचवीस तीस लोक गडावरती येत होते. काल सुद्धा काही राजकीय लोकांनी काल सदिच्छा भेट दिली. आपल्या पूर्वजांचा पराक्रमाचा ठेवा आहे दौलतगड. आपल्याच पूर्वजांनी म्हणजे भोई समाजाच्या आपल्या पूर्वजांनी राखला होता. त्या गडाच्या संरक्षणाचं किंवा स्वराज्याची जी राजधानी राय दुर्ग रायगड, त्याच्या संरक्षणाची जबाबदारी आपल्या पूर्वजांवरती होती. आपले पूर्वज खूप पराक्रमी होते आणि त्यांच्या पराक्रमाचा ठेवा आणि इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. दौलतगड प्रतिष्ठानच्या वतीने आपण वर्षाचे कमीत कमी तीन कार्यक्रम घेतो.
एक मशाल महोत्सव असतो, दिवाळी पहाट असते आणि आत्ता बावीस तारखेला गणेश जयंतीचा कार्यक्रम दौलतगडावर होणार आहे. श्री गणेशाची मूर्ती सापडली त्यानंतर हे पहिलंच वर्ष आहे. त्यानिमित्त आता या आठवड्यामध्ये आम्ही सर्व गडाची साफसफाई करत होतो. बऱ्याचशा समाज बांधवांचा हातभार लागला आणि याहीपेक्षा अजून समाज बांधवांचा सहभाग व्हावा अशी इच्छा आहे. कारण आता जो दिवाळी पहाटचा कार्यक्रम केला त्यावेळी थोडासा वेगळा अनुभव आला, परंतु समाज बांधवांना माझी विनंती आहे, जर का आपला इतिहास किंवा आपली संस्कृती जर का आपण जतन केली नाही तर इतर कोणच करणार नाही. आपल्या माणसांना किंवा आपल्या संस्कृतीला आपण मोठं करायला पाहिजे. इतर ठिकाणी बघायला गेलो तर प्रत्येक जण आपल्या समाजाचा सम नाव कसं मोठं होईल यासाठी झटत असतो. आपल्या समाज बांधवांनी याची दखल घ्यायला हवी. आणि
सर्वप्रथम अभिनंदन. दौलतगडासाठी त्यांनी घेतलेले अथक प्रयत्न, परिश्रम आणि त्यासाठी घेत असलेली मेहनत ही खरंच वाखाणण्याजोगची आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या अनुषंगिक जे काही ते कार्यक्रम करतात तेही खूप छान आहेत. आम्हालाही त्यात सहभागी व्हायला आवडतंय आणि यापुढेही आम्ही करू. पण आमच्या महिला मंडळाच्या वतीने त्यांना एक विनंती आहे की आपल्या इथे जी पूजा होते त्यात तुमची चित्रकला किंवा रांगोळी कला आम्हालाही पाहण्यास मिळावी अशी आपणास विनंती करतो. Thank you.
मला वाटतं आपली पूजा इकडेच होती का? नाही नाही, लक्ष्मीनारायण बागमध्ये, लक्ष्मीनारायण बागमध्ये एका वर्षी पूजा होती आपल्याला. आम्ही त्यावेळेला संचितशी संपर्क केला आणि निलेश नेवाले साहेबांना विनंती केली की बाबा आपली कला ही आम्हाला सर्वांना बघायची आहे आणि तो माध्यम म्हणजे आपली सत्यनारायणाची महापूजा. त्यावेळेला त्यांनी सुंदर आपला दौलतगडातच घाणेकरी माता, घाणेकरी माता जी आपली बसलेली आहे सर्वांसाठी, त्यांची प्रतिमा एक सुंदर त्यांनी आपली त्यावेळेला काढली होती, सर्व मोहित झाले होते. असंच या वर्षी तर आता वेळ गेलेली आहे, पण पुढच्या वर्षी आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मुंबई समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की आपण अशीच कला आम्हाला पुढच्या वर्षी द्यावी, ही तुमच्याकडे मी विनंती करतो. आणि आपण आमचा मान सत्कार करून आलात, मी पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो. आणि दौलतगडाच्या प्रत्येक टीमला आमच्या मुंबई समाजाचा निरोप द्या की आम्हालाही काय तिकडे हातभार जर लावायला मिळाला तर आम्ही आम्हाला पुण्यवान समजू. धन्यवाद. धन्यवाद आपण आल्याबद्दल. संचित आमचे तुमच्या संपर्कात असतीलच. धन्यवाद. आपण आपला कार्यक्रम पुढे नेण्यापूर्वी आपण एक नृत्य बघूया. कार्यकर्ते आहेत, त्यांनी आता नुकतीच एक संस्था चालू केलेली आहे दर्या सागर म्हणून. वधूवरांनी सर्व मेळावा वगैरे आणि मुला मुलींना त्यांचा सर्व कार्यक्रम असतो. व्हॉट्सअप ग्रुप त्यांनी ओपन केलेला आहे. धन्यवाद. मी विनंती करेन शैलेंद्र मिंटे आणि राजेंद्र पडाळ यांना आपण त्यांचा सत्कार करावा. या जयवंत निवारे साहेब या. हो, श्रीफळ यांना द्या आपण. रणजित जाधव यांच्याबद्दल एक शब्द बोलेल. ते जसे पूजेला आले तसं त्यांची एक हुबी आहे, सुंदर गाणं म्हणतात, ते स्वतः रचतात आणि चांगले गायक आहेत. पण त्यांना आता जायचं आहे, त्यांची पिताश्रीची तब्येत ठीक नाही आहे, म्हणून मी त्यांना मध्येच बोलवून घेतलं. आपण आमचा मान देऊन आला, धन्यवाद. आपण काय दोन शब्द सांगणार इथे?
धन्यवाद सगळ्यांना या आजच्या तुमच्या या पूजेच्या
दोन लाईन जरा आमच्या यांच्यासाठी.
पूजेच्या सगळ्यांना आपल्याला इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि आम्हालाही तुम्ही प्रत्येक वर्षी बोलावता. खरंच तुमचं प्रेम आणि जी काय आपुलकी पाहायला मिळते प्रत्येक वर्षी ती वाखाणण्याजोगी आहे. आणि असाच हा समाजाचा जो काही आपला एकंदरीत सामाजिक बांधिलकी आहे हे आपण सतत जपताय हे पाहून सुद्धा बरं वाटतं. आणि आज जगामध्ये सगळीकडे पसरलेला आपला जो भोई समाज आहे यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. प्रत्येकजण आपल्याला मत आताच कोणीतरी ते उल्लेख केला की आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र राहणे ही काळाची गरज आहे. जर आपण संघटित असू तरच आपण कोणत्याही प्रसंगाला म्हणा किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे काही ध्येय असतील ते साध्य करण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर आपण संघटित राहिलं पाहिजे, सुसंस्कृत झालं पाहिजे विचाराने, आचरणाने, त्याचबरोबर चांगले शिक्षण घेतलं पाहिजे, आपल्या मुलांमध्ये चांगली चांगल्या विचारांची देवाणघेवाण निर्माण करायला पाहिजे आणि याची जडणघडण हे आपण आपल्या पाल्यांमध्ये मुलांमध्ये आपण निर्माण करणं गरजेचे आहे. आणि असं जर आपण प्रत्येकाने केलं तर किंबहुना आपला समाज, आपला देश एक चांगल्या प्रकारे घडू शकतो आणि ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम वेळोवेळी साजरे करून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपली जी कला जोपासताय याबद्दल पुन्हा एकदा या व्यासपीठाचं मी आणि त्याचबरोबर अखिल दासगावखाडी भोई समाज या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. आता आमच्या मामांच्या आग्रहावर असताना एक गाणं लिहिलंय. मी काही प्रोफेशनल सिंगर पण नाहीये, परंतु आवड आहे, कारण माझा बराचसा काळ आमचे मामा श्री दत्ताराम पवार यांच्या घरी झालेला आहे. कारण माझ्या जीवनाची सुरुवातच त्यांच्याकडून झालेली आहे. मी माझं शिक्षण जे आहे अकरावी बारावी अगदी बी कॉम पर्यंत हे सगळं त्यांच्या घरी राहूनच केलेलं आहे. तर त्यांचं माझ्यावरती खूप आभार आहे आणि त्या आभाराखातीरच मी प्रत्येक वेळा त्यांच्या शब्दाचा मान राखत असतो.
लगे अप्सरा खरी फुलली गुलाबा परी, नखरेल तुझी अदाही. सखे ग साजणे तुझे ते लाजणे, करी मला बेभान हे. सखे ग साजणे तुझे ते लाजणे, करी मला बेभान हे. तुझ्यावरी माझे जीवन हे जडले, तुझ्यावरी माझे जीवन हे जडले, पाहून तुला हे मन माझे भरले, पाहून तुला हे मन माझे भरले. तुझे ते बोलणे तुझे ते हसणे, तुझे ते बोलणे तुझे ते हसणे, करी मला बेभान हे, करी मला बेभान हे. प्रेमात तुझ्या मन माझे रमले, प्रेमात तुझ्या मन माझे रमले, हृदयाचे ठोके धड धड धडकले, हृदयाचे ठोके धड धड धडकले. तुझे ते पाहणे तुझे ते वागणे, तुझे ते पाहणे तुझे ते वागणे, करी मला बेभान हे, ओ करी मला बेभान हे.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा, रंग प्रीतीच्या झुल्यात.
झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा.
खूप छान. प्रांजल प्रवीण निवाते, भांडवल विभाग.
मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा.
तसेच शांताराम तुकाराम कर्जावर यांच्या स्मरणार्थ शंभर रुपयाचं पारितोषिक. तसेच चंद्रभागा चंद्रकांत दिवेकर, चंद्रभागा चंद्रकांत दिवेकर यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत गंगाराम दिवेकर यांच्यातर्फे शंभर रुपयाचे पारितोषिक.
एक महत्वाची गोष्ट, आज त्यांचं प्रमोशन झालेलं आहे, म्हणजे याच्या अगोदरच झालेलं आहे. महाडची Mahad district central cooperative bank, Raigad district Raigad district central cooperative bank, त्या बँकमध्ये त्यांचं चीफ डेप्युटी मॅनेजर म्हणून प्रमोशन झालेलं आहे. जोरदार टाळ्या होऊन त्यांच्यासाठी. जाधव साहेब, आपण असंच पुढे पुढे जात जावं आणि आमच्यावर प्रेम राहू द्या.
इथपासून सुरुवात आहे. तर जे श- शाळेमध्ये मुलं आहेत, कॉलेजला विद्यार्थी आहेत, त्यांना एकच सांगणं की मोबाईलचा वापर कमी करा आणि करायचा असेल तर तो शिक्षणासाठी करा. कारण आम्ही ज्यावेळेला इथपर्यंत पोहोचताना कडपवाडीसारख्या ठिकाणी मी कॉलेजला कॉलेज जायचो, कॉलेजवरून तिथे महाडला, परंतु त्यावेळेला पवार साहेब गाड्यांची व्यवस्था नसायची. मग काही वेळा टोल फाट्यावरून सात किलोमीटर चालत जायचो दाभोळला. म्हणजे अशा परिस्थितीतून आपण शिक्षण घेतल्यामुळे कुठेही बदली झाली तरी आपल्याला काय फरक नाही पडायची, कारण आपण शिक्षणच अडचणीतून घेतलं होतं. एवढंच फक्त तुम्हाला मुलांना हे सांगायचं आहे की आपण आपल्या आई वडिलांचं, आपल्या गावाचं नाव रोशन करायचं.
हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच ह्या व्हिडिओचे आपण दोन भाग केले आहेत. दुसरा भाग मी लवकरच टाकणार आहे, तर तोही तुम्ही पूर्ण पहा, तुम्हाला तोही आवडेल. तर मग पुन्हा भेटू दुसऱ्या भागामध्ये, तोपर्यंत बाय.